मुंबईमध्ये सर्क्युलर इकॉनॉमी तयार करण्याची, मुंबईची एअर क्वालिटी चांगली झाली पाहिजे, मुंबईची वॉटर क्वालिटी चांगली झाली पाहिजे आणि सर्व प्रकारच्या ज्या वेस्ट आहेत या वेस्ट ट्रीट होऊन त्या वेल्थमध्ये कन्वर्ट झाल्या पाहिजेत. या दृष्टीनं एक ओव्हर आर्चिंग सर्क्युलर इकॉनॉमीचा प्लॅन हा काल आम्ही टाटा सन्ससोबत घोषित केलेला आहे. हा जो प्लॅन आहे हा स्पिअरहेड महानगरपालिका करेल, पण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खाजगी क्षेत्रातनं देखील गुंतवणूक येईल आणि वेगवेगळ्या लोकांना या ठिकाणी एका थीम खाली काम करावं लागेल आणि त्यामुळे पुढच्या काही वर्षांमध्ये आपण मुंबईला एक सर्क्युलर इकॉनॉमीचं शहर म्हणून त्या ठिकाणी पोर्ट्रे करू शकू आणि हेच टेम्पलेट आपण सगळ्या मोठ्या शहरांमध्ये, पुण्यामध्ये, नागपूरमध्ये, सगळ्या मोठ्या शहरांमध्ये आपण नेऊ शकू. अशा पद्धतीनं ही गुंतवणूक आपण या ठिकाणी केलेली आहे. एकूणच अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं पार्टिसिपेशन राहिलेलं आहे.